आता आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळ झाली आहे, माझी आंघोळ वगैरे होऊन मी देवाला दिवाबत्ती केली आहे. दाखवते तुम्हाला बाप्पांना. मस्त वाटतं सकाळ सकाळी दिवाबत्ती केल्यावर. आणि बाप्पा घरी आहे त्याच्यामुळं खूपच भारी वाटतंय. काहीतरी असं वेगळं आपल्या घरी कोणतं यायला लागत मस्त वाटतं. आणि तर मी डबा बनवते. माझी आमटी भाजी वगैरे झालेली आहे, चपात्या वगैरे बनवायच्या, तिचा टिफिन वगैरे तयार करून घेते आणि त्यांना रेडी करते हळूहळू. आता परीला उठवायला लागणार, तर तब्येत तिची पण बरी नाही ना, मला पण खोकला खूप रात्रीपासून थोडंसं वाटतंय पुन्हा, काय सुचेना झाले. चला तर मी आता चपाती टिफिन तिचा सगळा करून घेते, मग तुम्हाला भेटते. तर मी सकाळसाठी बनवले परीला दोडक्याची भाजी, तर चपाती बनवते. इकडं आमटी वगैरे बनवून ठेवलेली आहे, दिवाबत्ती, मस्त वाटतं. तर चपाती घेते बनवून. चला, मी आध्याला कसं ओरडून ओरडून खायला घालते तसं हीच चाललंय, बाळाला मारून खायला घालायचं. पप्पाला बोलते तू मार.
मारू कुणाला मारू? बेबीला मार. गप खा, गप खा. तू पण खा, तिला पण दे. हा, आणि तिला पण दे, तिला पण चार. गप खा म्हणा.
असं मारती मम्मा तुला, एवढं नाही मारत पिल्लू.
हा, खा खा खा. हा,
हे बघ ऐको रागानं टाकून येतो हिला म्हणून टाकल्या मी. एवढं मारती होय का मी, असं काय पण करते तुला?
धर खा.
आ
बेबीला चार.
आण ओ करू आण नको म्हण. हे बघ इको. बापरे, तिला मारायला आले तू जेव पहिली म्हणून. बघू
हम्म. खा, गप खा म्हणा.
हा कोणता प्रकार? आ
खात नाही म्हणा, ती खात नाही.
खात नाही म्हणून मारलंस तू.
हो.
आता आणि घेणार.
अयो.
अरे नको मारायला, आता जेवते ती, आता जेवते ती.
गप खा, गप खा, गप खात्या बघ.
नाही नाही नको, तसं नाही मारायचं, नाही मारायचं.
तू तू मार, तुझी तुझी बेबी तू मार.
छोटंसं आहे ना ते बेबी. ओ कर, ओ कर.
मी स्ट्रॉंग आहे म्हणा, दाखव मी स्ट्रॉंग आहे. कशी आहे दाखव.
आद्या आद्या कशी स्ट्रॉंग आहे बघू
अच्छी स्ट्रॉंग आहे आद्या. आद्या पाणी पण पिते.
कशी.
आद्या पाणी पे जरासं, घसा लागेल. धर. हां बस, भरपूर खाल्ले असं ते बस. हळूहळू, तसं नाही करायचं.
हम्म तसं नाही.
वर बघ, पाणी पे, पाणी पे. हा हा पाणी पे.
हम्म.
काढली गुळणी बघ, पाणी पे. आगर हा राहू दे, पाणी पे, पाणी पे.
खा तू, गिळ ना ते.
गिळ गिळ गिळ, गिळायचं गिळायचं.
तसं धरून बसते ती तोंडात म्हणून तसं. हा येस झालं.
यस झालं बस.
ठेवा तिथंच, जा घेऊन ये. काय पाहिजे? चपाती?
जा. काय पाहिजे तुला?
काय पाहिजे तुला आता? आधी काय पाहिजे तुला?
थांबा एक मिनिट.
आधू, आधू कुठं आहे? आधू बघा, आधूची चेअर. अ ते कोणाचे आहे? खुर्ची कोणाची आहे? तुझी आहे? दीदीची आहे ती. दीदीने एवढ्या वर्ष जपून ठेवलेली, या पोरगीनं तोडली. किती वर्षाची ना हो, किती वर्षाची नाही खुर्ची?
हम्म. हम्म.
मला वाटते परी दोन वर्षाची असताना आणली ती. हा
हम्म.
ऊन आहे इकडे बघा की, दोन वर्षाची असताना आणल्या ना?
होय, ही दोन वर्ष झाली.
कोण दोन वर्षाची? आधू दोन वर्षाची आत्ता झाली, पण परी दोन वर्षाची असतानाची खुर्ची आहे ती. आणि ही ना ती तोडली. हे बघा असं करून करून ते खालचं तोडलं.
काय आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम करा. कशी करणार?
कसं करणार आईस्क्रीम?
आईस्क्रीमची गाडी चालवायची.
तिला माहिती नाही, ती तिनं नाही बघितलं.
हां आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम. हे घ्या पैसे, आम्हाला आईस्क्रीम द्या. हम्म.
आईस्क्रीम विकते परी आता, आदू आता. परी माझी शाळेत गेली.
दमली
तू कर.
मी नाही, तूच करायचं, तू काय करायचं.
तू कर.
ऊन पडते, आभाळ येते.
तू कर. पैसे द्या.
पैसे.
पैसे द्या.
आद्या तुटती तशी खुर्ची बाळा.
पैसे द्या.
पैसे द्या पैसे.
मला पैसे द्या.
बर बर तुम्हाला पैसे देतो. द्या पैसे, पैसे द्या मला, मी तुम्हाला आईस्क्रीम देतो. बरं हे घ्या. आता ते लक्षात येणार.
ताईला झोपवते.
हा.
कळेना झालंय हो तिने नाही बघायला असं गाडा बिडा.
मी केले तिथे.
हम्म. ते लागेल, साऊंड खराब होईल.
आईस्क्रीम द्या. हा तिथं
हां
आईस्क्रीम द्या.
आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम. अयो हे घ्या पैसे, मला द्या आईस्क्रीम. हे घ्या पैसे.
अरे खिशात ठेवलं. यम्मी ह यम्मी मला.
हम
हम्म. हे घ्या पैसे.
द्या.
हा आणि मला द्या आईस्क्रीम. अरे खिशात ठेवले पैसे. हम्म. यम्मी आहे तुमचं आईस्क्रीम.
<laughs>
दमली.
चला आता झोपा, आता वेळ झालाय. का दमली?
अरे ए अँटिक अँटिक पीस कुठं चाललास?
हा आईस्क्रीम ऊन पडते ऊन.
ऊन पडते.
ऊन आला ऊन.
ऊन आला.
भूत आहे.
भूत.
अरे बापरे, अरे लावा. अरे नाटकी बघा केवढं नाटकी कुठून शिकल्यास?
पाणी पे, पाणी पे, पाणी पे.
भूत आलाय. भूत आलाय.
भूत आलंय, पाणी पे पहिलं. हे काय पै पिण्याची पद्धत, नीट पे. अरे
तू कर, तू कर. पैसे द्या.
आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम, आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम.
पैसे द्या, पैसे द्या.
पैसे द्या.
अरे
हे घ्या आईस्क्रीम.
असं द्यायचं तुम्ही पण.
Thank you.
Thank you.
Ice cream द्या, आईस्क्रीम.
आता ग आता ही
आईस्क्रीम द्या.
आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम, आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम.
दाऊ.
डाव
हे घ्या पैसे, आम्हाला एक आईस्क्रीम द्या.
खिशात बघा. वाव,
खोलायला कुठनं जागा ती कसं कळतंय बघ.
मम्मीला देते.
मला पण द्या. हे घ्या पैसे घ्या.
द्या.
खिशात ठेवा.
हा, आणखीन काय? असं द्यायचं असं.
तुला द्या मम्मी.
हा. पप्पा देतात तुला, पप्पा देतात जा.
या.
काय गरज आहे का मग?
पप्पाला द्या.
आईस्क्रीम घ्या आईस्क्रीम. गाडी आली, गाडी आली, ice cream P P P P P P P. पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
आईस्क्रीम द्या.
पैशाच्या नादात मोबाईल पडला.
पैसे.
हम्म, हे घ्या, खावा. यम्मी.
यम्मी.
आईस्क्रीम
चला आता झोपायचं.
अजून देऊ मग?
नको.
वाजले तीन,
असं कर.
वाजले तीन बरोबर.
आईस्क्रीम द्या.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे ससना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी. कैवल्यतेचा कैवल्यतेचा सेविती साधू संत, मनु वेधला माझा वेधला माझा आरती ज्ञान राजा. असे ताट करी उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी, नारद तुंबर हो. साम गायन करी गायन करी आरती ज्ञान राजा.